सर्वांच्या अंतःकरणामध्ये विराजमान परमात्मा पांडुरंगाला कोटी कोटी वंदन. आज या आषाढ महिन्याची जी वारी आहे ते पंढरपूरची वारी आता काही दिवसावरच आलेली आहे. देवशयनी आषाढी एकादशी येत्या सहा तारखेला येऊ घातलेली आहे आणि या आषाढी देवशयनी एकादशीच्या निमित्तानं भारतभरातून सर्व दिंडा पताका निघालेल्या आहेत आणि त्या निघता निघता कोणता संदेश देतात, तर आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या आराध्य दैवताला भेटण्यासाठी पायी गेलं पाहिजे हा संदेश देतात. बरं, कोणाला भेटण्यासाठी? ज्या विठ्ठलाला साक्षात पुंडलिकानं आपल्या आईवडिलांची सेवा करता करता त्यामध्ये खंड पडू नये म्हणून एक वीट दिली आणि त्या विटीवरती उभं केलं. ते सावळं परब्रह्म गेल्या अठ्ठावीस युगापासून त्या विटीवरती उभा आहे आणि संदेश देतोय सगळ्या या मानव देहाला, मानव जातीला की हा जो भवसागर आहे हा फक्त कमरे इतका खोल आहे आणि हा संसाराचा भवसागर तुम्हाला तरून जायचं असेल तर घाबरून जाण्याचं काम नाही. याला कोणतं उपाय असेल हा भवसागर तरून जाण्यासाठी, तर नाम हा उपाय सांगितलाय. नाम संकीर्तन साधन पै सोपे, जडतील पापे जन्मांतरीचे. माणसाच्या आयुष्यातील सर्व पापांचे डोंगर जडून जाण्याची ताकद त्या एका नामामध्ये आहे. घेता नाम विठोबाचे जडतील डोंगर पापाचे, जडतील पर्वत पापांचे, पर्वतच्या पर्वत जाळण्याचं सामर्थ्य त्या नामामध्ये आहे. म्हणून ते भगवंत सांगतात, आवाहन करतात की तुम्ही मला भेटण्यासाठी या. साक्षात भगवंत बोलवतो त्यांना. मग केव्हा बोलवतो हो भगवंत सज्जन हो तेव्हा बोलवतो. तो स्वतः पांडुरंग बोलतो भक्तांसोबत आणि संतांना सांगतो, संतांच्या मांदियाळीला, खऱ्या वारकऱ्यांना सुद्धा सांगतो की आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन महत्वाच्या एकादशींना तुम्हाला भेटायला या आणि तुम्ही मला भेटल्यानंतर तुमचा जो योगक्षेम आहे, तुमचा जो तुमचा जो संसाराचा सगळा ताप आहे, तुमची जी सगळी कामं आहेत त्याचा भार मी स्वतः उचलतो. आणि म्हणून भेटी लागी जीवा लागलीसे आस, अशी अवस्था संतांची झालेली आहे. आपण जर पाहिलं तर प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सगळ्या संतांच्या दिंड्या निघाल्या आहेत. आपण जर आमच्या बुलढाणा जिल्ह्याचा विषय केला, विदर्भाचा विषय केला, तर यामधून आमच्या विदर्भ पंढरीश संत गजानन माऊली निघालेले आहेत, सोनाजी महाराज सुद्धा निघालेले आहेत, दत्तूजी महाराज जवळून निघालेले आहेत, सखारामपूरचे सखाराम महाराज निघालेले आहेत आणि नागरीचे गोमाजी महाराज सुद्धा निघालेले आहेत. या सगळ्या संतांच्या पालख्या आपल्या सगळ्या वारकऱ्यांसह, सगळ्या अश्वगजांसह निघालेल्या आहेत. आणि एका सामान्य कुटुंबातून सगळे असलेले हे वारकरी आपल्या संसाराची सगळी कामं यावेळेस बाजूला ठेवतात. पेरणीचा आता हा कालखंड आहे, वर्षभराची एक खेप असते म्हणतात, पण त्या पेरणीच्या कामाला सुद्धा बाजूला ठेवून ते काम त्यांनी निवडलेलं आहे. आपला भार कोणाला ते सोपवलेला आहे, ते काम आटपून घेतलं काहींनी, काहींनी पुढे ठेवलेलं आहे. पण आषाढी एकादशीला मी पंढरपुरामध्ये गेलो पाहिजे आणि सगळं सर्व तीर्थांचा मेळा चंद्रभागा डोळा देखील या. तुम्ही सर्व तीर्थ पाहिली असतील हो, पण चंद्रभागा तुम्ही डोळ्यानं पाहिली का? तुम्ही चंद्रभागा डोळ्याने पाहिली असतील तर सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचं पुण्य तुम्हाला लाभते.
बरं, माणसाला या वारीचा आवश्यकता काय? मनुष्य आयुष्यामध्ये मनुष्य खूप प्रगती करतो, भौतिक सुख प्राप्त करतो, पण आज मनशांती नाही आहे. आणि मनशांतीला उपाय एकच आहे, अध्यात्म. आणि अध्यात्मामधला सर्वात महत्वाचा उपक्रम, सर्वात मोक्षाची पायरी कोणती असेल तर ती म्हणजे वारी आहे. आणि ज्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये मनशांती पाहिजे, तुम्हाला पैसा सुख देऊ शकत नाही, तुम्हाला भौतिक साधनं सुख देऊ शकत नाहीत, पण तुम्हाला मनशांती पाहिजे, तुम्हाला शांततेची झोप पाहिजे, तर तुम्ही तुमच्या आराध्य दैवताला तुमच्या सोबत ठेवलं पाहिजे, त्याचं नामस्मरण केलं पाहिजे आणि त्याच्या नामस्मरणासोबतच तुम्ही जगाच्या कल्याणाचा विचार केला पाहिजे. आणि या जगाच्या कल्याणासाठी हा वारीचा उपक्रम सुरू झालेला आहे. मला असं वाटते की सातशे वर्षाआधी संत ज्ञानेश्वर माऊलींनी या वारकरी संप्रदायाचा पाया रचला आणि सर्वांना संदेश दिला की आषाढी आणि कार्तिकीला आपण त्या आपल्या परमात्मा पांडुरंगाला भेटायला गेलो पाहिजे. आणि तेव्हापासूनचा हा उपक्रम आस्थागायत चालू आहे. रामकृष्ण हरी.